या ट्रकने 10 ते 15 जणांना चिरडलं आणि या दुर्दैवी घटनेत तब्बल 4 जणांचा मृत्यू झालेला आहे.
4-5 गाड्या 10-15 जण सिरियस.
अनेक जण जखमी आहेत.
3 जण जागेवर ऑफ झाले.
चालकांनी मोठ्या प्रमाणात वाहन नागरिकांमध्ये तीव्र संताप आहेत.
माझी बाबांची ऑफ झाली आता.
संतप्त नागरिकांनी महामार्गावरती रास्ता रोको केलेला आहे. आपल्यासोबत नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगाल मावशी? काय प्रकार घडलेला आहे?
पण आता काय करायचं, काय म्हणणं?
आम्हाला बायपास करायचं.
कोण करायचं?
काय नाही, इकडून
कुठून होऊ दे ना, डॉक्टर सामाजिक वनीकरण शासनाची जी आहे ना,
हा?
इथे शासनाची जमीन आहे, तिकडे गायरान आहे.
गायरान आणि ही 14 सालापासून आमदार साहेब मागणी गावची. हे कन्वर्ट व्हायच्या अगोदर, नॅशनल हायवेमध्ये जायच्या अगोदर राज्य महामार्ग होता, त्यावेळेला मागणी केली होती. इथं मंदिर, शाळा, हे सगळे एकत्र येते, गाव रस्त्यावर असते आणि 8 दिवसांनी ऍक्सिडेंट आहे.
आम्हाला तर आमची माणसं आम्हाला ओळखा ना, काही माणसं कोण आहेत, कोणाच्या डोक्यावरून चाक गेले, कोणाच्या हातपाय चिरडले, म्हणजे आम्ही स्वतः उचललेत, पण आम्हालाच ओळख पटली नाही आणि उचलतो तोपर्यंत काही माणसं आमची आहेत. एक छोटस बाळ होतं, शेजारच्या गावचं होतं, ते बाळ सुद्धा म्हणजे असं पूर्ण डोक्यावरून चाक गेलं होतं. ते बाळ पण आम्हाला आत्ता कळलं का ते आणायचं आहे म्हणून. आमच्या गावातले आज एवढे लोक आहे, म्हणजे आज आम्हाला कळतंय आता का कोणाच्या पायाला लागले, कोणाचा पाय मोडलाय, कोणाचा हात मोडलाय, म्हणजे ज्याच्या त्याच्या पद्धतीनं गाडीत लोक टाकून टाकून गेले. ॲम्ब्युलन्स यायला अर्धा तास लागला आणि पोलीस प्रशासन एक तासानंतर इथं येते. ज्यावेळेस आम्ही रस्त्यावर बसलो तेव्हा येत आहेत आणि आल्यावर आता म्हणतात आम्हाला मोर्ची प्रोसिजर करायची, आम्हाला गाड्यांचा पंचनामा करायसाठी तुम्ही गाड्या आम्हाला नेऊ द्या. कशाला न्यायच्या गाड्या? तसं ऍक्सिडेंट झालं तर महिना महिना गाड्या रस्त्यावर 8-8 दिवस गाड्या रस्त्याच्या. आता आमची माणसं शेणासाठी चिरडले, तर गाड्यांचं पडलंय, त्यांना गाड्या लागतात का पंचनाम्याला? करा नाही तर रस्त्यावर पंचनामा आम्ही करतो ना सह्या, सगळे अख्खं गाव सह्या करतंय, करा पंचनामा. इथं कशा लागतात तुम्हाला गाड्या? आज आमच्या माणसांचा जीव गेलाय. आज जर थोड्या वेळाप्रमाणे जर त्या गाड्या नसत्या ठोकल्या तर आज आमच्या गावातलं माणूस, आम्हाला एक माणूस जिवंत सापडलं नसता, शेणासारखं अख्खं गाव चिरडून गेला असता. कशाला पाहिजे या गाड्या इथून रस्त्याला? आम्हाला रस्ताच नकोय गावातून, कुठून उड्डाण पूल करा आणि जाऊ द्या वरून, आम्हाला नकोय आमच्या गावात हा रस्ता. आज आमच्या गाया बहिणी बाजारात जातात, शाळेला पोरं जातात, कुठे एखादा आजारी पडलं तर दवाखान्यात एसटीला हात केलं तर एसटी थांबत नाही. आम्हाला स्टॉप नाही इथं, हं? आणि आम्हाला रस्ता क्रॉस करता येत नाही. कशाला पाहिजे आमच्या गावात हा हायवे? नाही पाहिजे. कुठूनही न्या तुम्ही, कुठून जिथून न्यायचं तिथून न्या, नाही इमानाने माणसं न्या, पण आमच्या गावातून गाडी जाऊ नका आता.
नक्कीच नागरिकांच्या भावना तीव्र आहेत. आपण अजून काही नागरिकांचे काय सांगाल? भीषण असा अपघात आहे, अनेक नागरिकांचे प्राण गेलेले आहेत.
अतिशय भयानक अशा प्रकारचा हा अपघात झालेला आहे. आम्ही आल्यानंतर बघितलं, रस्त्यावर सडेच्या सडे पडलेत.
अनेक लोकांचे मेंदू अपघातामध्ये बाहेर पडले. हे बघून अतिशय भयानक अशा प्रकारची परिस्थिती बघून मन विदारक झालं. हे खरं तर शासनाचं अपयश आहे आणि अनेक वेळा या ठिकाणी अपघात होत असतात. स्मशान ताईंनी सांगितलं, शाळाजवळ ही वस्तीजवळ आहे, मंदिर जवळ आहे. बायपास करण्याची व्यवस्था असताना या ठिकाणी बायपास केले. पूर्वी देखील या भागामध्ये खूप ॲक्सिडेंट झालेले आहेत. हा अपघात प्रवण अशा प्रकारचा हा भाग आहे. या ठिकाणी त्यांनी लवकर उपाययोजना करून बायपास काढून या लोकांना सुरक्षित करावं असं मला या ठिकाणी वाटतं.